हॅलो, कसे आहात सर्वजण? मजेत ना? मजेतच राहा. तर बघा, सुरुवातीला तर तुम्हाला समजलंच असेल की नक्की काय. तर बघा, सुरुवातीला म्हणजे नाही का स्वामींचं फोटो तुम्हाला दिसला असेल, त्यावरूनच आमची खरं तर दिवसाची सुरुवात आणि जे काही आयुष्यात घडत आहे आतापर्यंत तर त्याची सुरुवात खरं तर महाराजांपासूनच होत असते. खरं तर हे सर्व काही ठरवलं नव्हतं. मग मी आधीच्या देखील ब्लॉगमध्ये मिनी ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या माहेरी मी आलेली आहे आणि माझं एक काम आहे म्हणूनसाठी मी खरं तर इकडं आली आहे. तर तुम्हाला जे आधी दिसलंच असेल तिथलं माझे आई भाऊ, तर तिथं खरं तर मला पंचकर्म करायचं होतं आणि ते खरं तर मी महाराजांच्याच कृपेने झालं असं मी म्हणेल. तर बघा, तिथून ते झाल्यानंतर मी घरी आले आणि त्यानंतर संध्याकाळ झाली होती. तर बघा, आमचा टॉमी आणि आमची कॅटमनी दोघांचा धिंगाणा चालूच होता असा. तर मी तुम्हाला पुढे देखील दाखवणार आहे खरं तर की नाही का मी पंचकर्म कुठं केलं, कशासाठी केलं. त्यानंतरला बघा की नक्की तिथं म्हणजे किती छान व्ह्यू होता, नेचर किती छान होतं, तर ते देखील मी पुढं जाऊन तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, इथं संध्याकाळचं खरं तर आमचा टाईमपास आल्यानंतर चालू होता, आजीचा आईचा स्वयंपाक चालू होता. तोपर्यंत म्हटलं काहीतरी बाहेर दोघे दोघांचा धिंगाणा चालला होता, आमची कॅट आणि टॉमी, असं बराच वेळ चाललं होतं. त्यानंतर बघा, मी मॉर्निंगचं देखील शूट घेतलेलं आहे, तर ते देखील मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे खरं तर. तर हे सर्व झालं आणि खरं तर माझं पाच दिवसाचं मी पंचकर्म केलं, तर हे सुद्धा होणं म्हणजे एक महाराजांचीच इच्छा होती खरं तर. आणि बघा, इथं खरं तर मॉर्निंग झालेली आहे आणि आत आज देखील म्हणजे नाही का मला जायचं होतं ह्याला पंचकर्म करण्यासाठी. असं माझं पाच दिवसाचं पंचकर्म होतं खरं तर, आणि माझ्या मिस्टरांचं एक दिवस असं. पण खरंच मी तर म्हणेल आमच्या आयुष्यात जे काही आत्तापर्यंत घडतं आहे ना, तर ते फक्त महाराजांच्या कृपेनेच घडतं आहे. आणि त्यानंतर आमच्या मनीचं बघा की रोज सकाळी तिला असं खायला आवडतं. आणि हे आहे खरं तर मी जिथं पंचकर्म केलं तिथलं खरं तर नेचर.
हम्म.
तर इथं खूप सुविधा आहेत खरं तर.
आमचे साहेब बघा कसे आरामात बसलेत.
आणि बघा माझे मिस्टर आणि हे हॉस्पिटल आहे ना कुरवली बुद बुद्रुक असं फलटणच्या साईडला खरं तर हे हॉस्पिटल आहे आणि खरंच खूप सुविधा आहेत तिथं आणि खूप सारी गर्दी असते, कारण आम्ही हे गार्डनमध्ये पुढे कर्म पंचकर्म करण्याची जी साईट होती त्या साईडला खरं तर आलेलो होतो आणि पुढच्या साईडला खरं तर हॉस्पिटल आहे तिथे. तर तिथे चेकअप वगैरे झाले आणि त्यानंतर ना खरं तर आम्ही इकडं आलेलो होतो पंचकर्म. तर मी पुढे जाऊन तुम्हाला दाखवणारच आहे खरं तर ते कसं आहे ते.
छत्र्या आल्यात घ्यायच्यात होय.
कसल्या
दोन मागवल्यात तीनशेला.
कुठे ठेवणार पण
कॅन्सल करू का?
पुन्हा येतील का? हां
ऑफिसमध्ये ठेवते आणि.
जायसाठी पहिला फर्स्ट टाईम आपण आलतो तेव्हा नंबर घेतला होता. जाते.
बरं का?
तर आता फायनली त्या मॅमचा फोन आला मला आणि म्हटले की सर्व काही तयारी झालेली आहे आणि तुम्ही आतमध्ये येऊ शकता. तर बघा मी तुम्हाला खरं तर दाखवत चाललेली आहे. हे खरं तर खूप मोठं असं हे आहे त्यांचं गार्डन आणि त्याचमध्ये खरं तर त्यांनी हे सर्व केलेले आहे. छोटे छोटे कॉटेज आहेत आणि त्यामध्ये खरं तर म्हणजे लेडीजसाठी जेंट्ससाठी असे वेगवेगळे कॉटेज त्यांनी खरं तर पंचकर्मासाठी खरं तर बनवले आहेत. तर आतील देखील मी तुम्हाला दाखवणार आहे साईड खरं तर. आणि हे बघा समोर जे दिसत आहे ते छोटे छोटे कॉटेज त्यांनी पंचकर्मासाठी म्हणजे नाही का लेडीजसाठी जेंट्ससाठी असं खरं तर बनवलेले आहेत. आणि इथंच मला खरं तर जायचं होतं आणि खरंच खूप म्हणजे खूप छान आहे तिथं. जरी तुम्हाला जरी पंचकर्म करायचं असेल, कोणीही सांगितलं असेल, बघा पंचकर्माचे देखील खूप सारे प्रकार आहेत आणि मला एका खास कारणासाठी खरं तर मला ते सांगितलं होतं खरं तर. तर बघा हे सर्व आतील बाजू आहे आणि इथंच खरं तर माझं पंचकर्म खरं तर केलेलं होतं. मशिनरी वगैरे आहे तर तिथं देखील स्टीम देण्यासाठी खरं तर हे करतात, आतमध्ये वगैरे पाठवतात. तर असं आहे आजचा.